पत्रकार बंधू भगिनींच्या सदर पत्रकार परिषदेचे आमंत्रण सर्व तलाठी, तहसीलदार कार्यालय, भूमी अभिलेख अधीक्षक कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय, पण एक सुद्धा अधिकारी फिरकला नाही. का ते येत नाही? त्यांनी काहीतरी गुन्हा नोंद केलाय ना, काहीतरी केलाय त्यांनी, म्हणून केले. म्हणजे त्यांनी असे त्या तहसीलदार विजय तलेकर यांनी तर कंसासारखा अपराध केलेला आहे. त्यांनी खरेदी खतातील 5 व इतर 2 अशी 7 मुद्दे डावललेले आहेत. कंसाने जसे 7 अपत्य मारले होते आपटून, तसा त्या हरामखोराने माझ्या कुटुंबाची कंप्लीट आत्महत्या होणार होती. पण देव कुठेतरी असतो, देव कुठेतरी असतो. आणि जेव्हा जेव्हा पृथ्वी तलावर असं झालेलं आहे तेव्हा कोणी ना कोणी अवतार घेतलेला आहे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य संभवामि युगे युगे परित्राणाय साधूया विनाशाय च दुष्कृतम सर्व धर्म संस्थापनाय नार्थाय संभवामि युगे युगे.
आपण मल्लयुद्ध भडकणार आहे म्हणजे नक्की काय होणार?
मल्लयुद्ध भडकणार आहे म्हणजे एका साईडला मी साधा शेतकऱ्याचा मुलगा व दुसऱ्या साईडला तलाठी, मंडळ अधिकारी त्यांनी चुकीचं काम केलेलं आहे, ते तहसीलदार, उपाधीक्षक हे मोठे मल्ल आहेत आणि मी तर त्याच्या दृष्टीने एकदम बारीक आहे, तरी ते काय येत नाही. पत्रकार परिषदेला आमंत्रण देऊनही ते काय येत नाही. आता विजय पाटील साहेब, उपाधीक्षक प्रदीपजी जगताप साहेब खाली गोड गोड बोलतात, सांगतात चहा पिऊन जा. अरे का चहा पिऊन जा, काय केलं आहे तुझ्या भालेराव साहेबांनी? सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल घडवलेला आहे त्यांनी आकारफोड पत्रकात, आणि हे सर्व मी केलं असं दाखवायचा प्रयत्न होता त्यांचा. त्या भालेराव साहेबांचा झोपला. मी सांगतो साहेब बरे चुकीचं केलं आकारफोड, कारण माझ्या जमिनीतून 14 गुंठे जमिनीची संपादित जमिनीचे पैसे मिळत होती. सदर मी विक्री केलेली जमीन 19/11/2019 रोजी मी आजारी असल्या कारणाने व माझ्या बहिणींच्या 3 मुलांची लग्न होती, त्यामुळे मी सदर जमीन विक्री केली होती. सदर एजंट हरचंद्र नारायण सुर्वे व नितीन हरचंद्र भोईर यांनी मला सांगितलं की तुमची जमीन जर कॉरिडॉर महामार्गात जात असेल तर आमचे सेठ श्री सिद्धार्थ नरेंद्र भल्ला हे चांगला बाजारभाव देतील, म्हणून मी जागा विक्री केली. मी तसा दीपक कंपनीत कामाला आहे, माझा प्रायव्हेट फंडात 20 लाख जमा होते. मी माझ्या आईला सांगितलं का जरा थांब, मी PF मधून काढून त्यांना देईन, पण त्यांनी चांगला रेट दिल्यामुळे मी विक्री केली होती. माझे 2008 नुसार आलेली होती. माझं क्षेत्र अलग आहे, काकाचं क्षेत्र अलग आहे. माझं क्षेत्र 18.70 जिरा येते व 0.65 पोट खराबा मिळून 19.35 एकूण क्षेत्र हे दक्षिणेकडील क्षेत्र आहे. आणि काकांचं माझ्या जिरायती 17.70 1 गुंठा वर्कस हा 1970-71चा माझ्याकडे आकार फोड पत्रक आहे अलिबागचा. आणि यांनी ते सुद्धा पानं पाडलेले आहेत भूमी अभिलेखच्या यांनी. आणि आता त्यांनी पत्र आता मला 7 पत्र दिलीत. 1 व 2 डिसेंबर 2022 रोजी तहसील कार्यालय पनवेल येथे आमरण उपोषण केलं होतं. त्यावेळी त्यांनी मला एक पत्र दिलं. त्यावेळी पण तसंच त्यांनी सदर जमिनीची मूळ स्थिती 18.70 काकांची उत्तरेकडची आणि 0.65 असं दाखवलं आहे. त्याला पूरक असं एक खोटा अफिडेविट केलेलं आहे. माझ्याच 6 वकील त्यांनी मॅनेज केलेले आहेत हरामखोरांनी.
हे महाभारत आपलं किती
महाभारत असं चालणार आहे, त्यासाठी मी चक्र हातात घेतलेलं आहे आता. कारण ज्या ज्या वेळी असं होतं त्यावेळी काही ना काही करावंच लागतं. आई अजून 4-5 वर्ष जगली असती, पण या हरामखोरांनी मला अजिबात वेळच दिला नाही. करोनाच्या काळात तिचा मृत्यू झाला. हे माझा आरोप आहे यांच्यावर. विजय तलेकर, भालेराव, संजय बिक्कड, संतोष कचरे मंडळ अधिकारी यांनी या विवादग्रस्त प्रकरणात नोंद घेतलीच नाही व नोंद घेतली असं दाखवले. तलाठी खोटा रिपोर्ट 14 काय आहे तर आम्ही 36-67 फेरफार झाले, 40चा फेरफार, पण त्यांनी असा खोटा रिपोर्ट बनवला का 14/1/2021 रोजी श्री परशुराम सीताराम गोंधळे यांनी फेरफार 36-37ला हरकत घेतले. 36-37 फेरफार आमच्या जमिनीत नाहीच. हा खोटा रिपोर्ट आणि ते तयार झाले का आम्ही चुकीचं काम केलेलं आहे म्हणून. तो मंडळ अधिकारी आता त्याची कुठेतरी बदली झाली सांगतात. ते असे करतात आणि बदली करतात त्यांची. आता हा तलेकर, विजय तलेकर तहसीलदार, भ्रष्ट लाचखोर म्हणेन मी, त्याची कुठे तिकडे झोपडपट्टीत केली त्याची बदली.
आपल्यावर ज्यांनी अन्याय केला.